राष्ट्रवादीचे दोन तुकडे झाले शरद पवारांच्या वेगळ्या वेगळ्या राजकारणाच्या रणधुरंधर गोष्टीमुळं. शरद पवारांसोबत त्यांचा पुतण्या अजित पवार राहिला नाही. ज्या नेत्यांना त्यांनी सुरुवातीपासून मोठं केलं ते नेते सोबत राहिले नाहीत. राष्ट्रवादीचे दोन तुकडे का झाले? नेत्यांनी अचानक पाठ का फिरवली? शरद पवारांच्या अजूनही मनात काय आहे? लोकांच्या मनात शरद पवारांविषयी भावना काय आहेत? आणि शरद पवारांनी काँग्रेसमधून बाहेर पडून जी नवीन पक्षाची उभारणी केली त्याच्यातून त्यांचा खरंच जो हेतू साध्य करायचा होता तो झाला का? आणि महाराष्ट्राला पुरोगामी चेहरा म्हणून राष्ट्रवादीची जी ओळख होती त्या एका चेहऱ्याचे दोन तुकडे झाले, दोन शकलं झाली, दोन राष्ट्रवादी झाल्या. आणि या सगळ्या गोष्टीचा महाराष्ट्रावर काय परिणाम झाला? स्वार्थी लोकांचा गट एका बाजूला आणि निष्ठावंत प्रामाणिक लोकांचा एक गट एका बाजूला, असं काही चित्र आहे का? पण तीच फुटलेली राष्ट्रवादी, दुभंगलेली राष्ट्रवादी परत महाराष्ट्रात कुजबूज आहे की दोन पवार एकत्र येणार आहेत. खरं काय खोटं काय महाराष्ट्राला माहिती, परंतु महाराष्ट्राला माहिती असो की नसो, शरद पवारांना प्रश्न विचारला की दोन विभक्त झालेल्या राष्ट्रवादी ह्या एकत्र येणार का? त्यांनी जे उत्तर दिलं तेच खरं महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आणि कोड आहे. या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना सप्रेम नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे मित्रांनो की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्ही सोबत असले पाहिजेत. प्रत्येक व्हिडिओ पाहत चला आणि आवडले तर जास्तीत जास्त शेअर करत चला. कदाचित भाषा तुम्हाला थोडी कडक वाटेल, तुमच्या हृदयात घुसणारी वाटेल, परंतु ही भाषा प्रामाणिकपणे मांडलेली असते. म्हणून या व्हिडिओकडे एक समाजहित, महाराष्ट्राच्या मनातलं, लोकांच्या मनातलं, मतदारांच्या मनातलं आणि सध्याची चर्चा, चळवळीची अवस्था या सगळ्या अंगाने मी बोलत असतो. आज राष्ट्रवादीचे तुकडे झाले. ज्या दिवशी राष्ट्रवादीचे तुकडे झाले त्याच्या मागची तीन कारणं फार महत्वाची आहेत. राष्ट्रवादीचा पूर्व इतिहास, राष्ट्रवादीची अर्थात शरद पवारांची व्यूहरचना, त्यांच्या मनात काय चाललंय, आणि सगळ्यात महत्वाचं शरद पवार नावाचं एक राजकीय फार मोठं नाव, हे भविष्यात राष्ट्रवादीचं काय करणार, राजकारणामध्ये काय होणार, खरंच स्थानिक स्वराज्य संस्था किंवा पुढच्या निवडणुका, माननीय सर्वोच्च न्यायालयाने जर निर्णय नाही दिला तर काय होणार, या सगळ्या गोष्टींवर साधक बाधक चर्चा करायची. म्हणून आपण जोडले जा आणि शेवटपर्यंत पाहत राहा.
राष्ट्रवादीचा इतिहास अर्थात शरद पवारांनी काँग्रेसमध्ये त्यांच्या पद्धतीनं त्यांनी केलेलं काम, महाराष्ट्रामध्ये त्यांची असणारी पकड, गेल्या 20-25 वर्षामध्ये ज्या पद्धतीने राष्ट्रवादीचं काम असेल किंवा राष्ट्रवादीची उभारणी असेल, पूर्वी काँग्रेसचा असणारा चेहरा अचानक काँग्रेसच्या विरोधात जातो, काँग्रेसमधून बाहेर पडतो. जे यशवंतराव चव्हाण साहेबांनी केलं कदाचित तेच शरद पवार साहेबांनी केलं. त्यांना ती गरज का होती आणि यांना काय गरज वाटली, या सगळ्या गोष्टीचा प्रत्यक्षदर्शी कार्यकर्ता म्हणून आज बरीच लोक राष्ट्रवादी अर्थात शरद पवार साहेबांसोबत होती. पण काँग्रेसच्या संपूर्ण राजकारणामध्ये ज्यावेळेस या देशामध्ये राज्याचा जर इतिहास काढायचा म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जास्त काळ मुख्यमंत्री पदावर राहिलेली व्यक्ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या, इतर नेत्यांच्या किंवा पुरोगामी महाराष्ट्राचा हा सगळा विचार एका बाजूला आणि फक्त सेक्युलर काँग्रेस एका बाजूला असं म्हणून राजकारण ज्या शरद पवारांनी केलं, हे मी जबाबदारीनं यासाठी सांगतोय, ते कधीच कुठल्या एका मुद्द्यामध्ये, एखाद्या विषयामध्ये किंवा एखाद्या चौकटीमध्ये अडकले नाहीत. ते जातीच्या चौकटीमध्ये अडकले नाहीत, ते धर्माच्या किंवा धार्मिक गोष्टीच्या चौकटीमध्ये अडकले नाहीत. तर त्यांनी एक सेक्युलर विचारधारा जी काँग्रेस प्रणित चालत आलेली होती, जी या देशाच्या संविधानात्मक चौकटीनं बांधलेली होती, ती विचारधारा त्यांनी मान्य केली. छत्रपती शिवाजी महाराजांचं जे काही स्वराज्य असेल, त्यांचा जो काही इतिहास असेल, जर शरद पवार आणि त्यांच्या लोकांनी जे सत्तेत होते त्या काळीच जर बारकाईनं पाहिलं असता, मला असं वाटतं आज जेवढे इतिहासामधले वाद आहेत ते वाद पूर्वीच मिटले असते. कारण चाणाक्ष, चिकित्सक आणि अभ्यासू वृत्तीनं इतिहासाकडे कुणीही पाहत नव्हतं. ज्या काळात शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी जो काही इतिहास लिहिला, चांगला लिहिला असेल, वाईट लिहिला असेल, तो तोच काळ आहे जो मागच्या 30 वर्षापूर्वीचा, 25 वर्षापूर्वीचा आहे. आणि 25-30 वर्ष तोच चुकीचा किंवा कल्पना विस्तारातून मांडलेला इतिहास हा नेत्यांनीच मान्य केला, इतरांचं तर काय घेऊन बसलाय. पण या सगळ्यांवर संघर्ष, मी पवारांचा या बाबतीतलं उदाहरण का दिलं, कारण आता जो इतिहासावर आपण इथं वाद आहे, तिथं चुकीचं लिहिलंय, इथं असं असं केलंय, हे राष्ट्रवादीशी सुसंगत कशामुळे आहे, त्याचं कारण सुद्धा आहे मित्रांनो. मी छत्रपती शिवाजी महाराजांचं मध्येच उदाहरण का घेतलं, त्याचं सुद्धा कारण आहे. कारण 2004 ला ज्यावेळेस आपल्या शिवप्रेमी मावळ्यांनी जेम्स लेनचं पुस्तक आलं होतं आणि त्याला विरोध केला. त्याच्या अगोदर राष्ट्रवादी सत्तेत जरी असली तरी नौकी होती, एवढं काही त्यांचा विस्तार झालेला नव्हता, एवढं काही ग्लॅमर नव्हतं, माणसं तीच होती, ब्रँड फक्त त्यांनी वेगळा बदललेला होता. त्या काळात जेम्स लेन प्रकरणामध्ये शिवप्रेमींनी जो भांडारकर संस्थेवर जी एक छोटीशी कारवाई केली होती, माझ्यासारख्या 72 पोरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानार्थ खोट्या इतिहासकारांची जे काही मुसक्या आवळण्याचं आणि मनुवादी वृत्ती ठेचण्याचं काम वैचारिक पद्धतीनं केलं होतं, त्याच काळामध्ये राष्ट्रवादीनं त्याचं भांडवल केलं. जी सेक्युलर नव्हती की जी विचारापासून लांब होती, परंतु ती सगळी माणसं वाचायला लागली, बोलायला लागली, चर्चा करायला लागली. इतिहास त्यावेळेस संभाजी ब्रिगेडनं ज्या पद्धतीनं कारवाई केली किंवा चर्चा केली ती चर्चा महाराष्ट्राच्या इतिहासाची होती. याच्यात राष्ट्रवादीचा आणि संभाजी ब्रिगेडचा संबंध नाही, इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि संभाजी ब्रिगेडचा संबंध आहे. मला हे सांगण्याचं कारण असं आहे, कारण त्या आंदोलनानंतर या महाराष्ट्रामध्ये दोन उभ्या फळ्या निर्माण झाल्या. पुरोगामी एका बाजूला गेले आणि प्रतिगामी एका बाजूला आले. शत्रू पॉइंट आउट झाला, तिथं राष्ट्रवादीनं स्वतःचा स्वार्थ साध्य करून घेतला. कारण जरी राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडली शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, पण तिला अशी वैचारिक ओळख अजिबात नव्हती. आणि त्याच काळामध्ये छत्रपती शिवरायांचा अगोदर जो काही चुकीचा इतिहास काही तथाकथित मनुवादी इतिहासकारांनी मांडला होता, त्याच्यावर फार मोठा आक्षेप ब्रिगेडनं घेतला आणि म्हणून नंतरच्या 3 टर्म या सरकारने सत्तेचा लाभ घेतला, ते फक्त जेम्स लेन प्रकरणामुळे. राष्ट्रवादी तरली, राष्ट्रवादी मोठी झाली, परंतु एकाही राष्ट्रवादीने कुठल्याही चळवळीतल्या लोकांना मदत केली नाही, पाठीशी उभे राहिले नाहीत. उलट काही लोकांनी, काही नेत्यांनी वेगळ्या वेगळ्या वैचारिक संघटनेतच कशी फूट होईल कदाचित अशी सुद्धा प्रयत्न केले, अशी कुजबूज आजही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आहे. हा मुद्दा थोडा बाजूला राहू द्या, परंतु तुम्हाला हा मुद्दा कळाला पाहिजे. भले राष्ट्रवादीचे आज तुकडे का झाले, कारण आजपर्यंत त्यांनी सुद्धा काही गोष्टी केलेल्या आहेत, हे त्यांना नाकारता येणार नाही. पाठीशी राहायचं सोडा, सोबत राहायचं सोडा किंवा मदत करायची सोडा, यांनी कधी नाव सुद्धा घेतलेलं नाही. अशा विचारधारेतून राष्ट्रवादीचा जन्म झालेला आहे. परंतु दरम्यानच्या नंतरच्या काळामध्ये ज्यावेळेस भाजपचं प्राबल्य वाढलं आणि इतर पक्ष गाफील राहिले, त्या दरम्यानच्या काळात नंतर ज्या ज्या काही घडामोडी झाल्या आपल्या महाराष्ट्रासमोर आहेत. शरद पवार वयोमानानुसार सत्तेमध्ये राहिले, पदावर राहिले, परंतु आज राष्ट्रवादी जरी दोन झाल्या असल्या तर एका घरात 3 खासदार आणि 2 आमदार ही या महाराष्ट्रातली एकमेव घटना आहे. देशाचा अभ्यास माझा कमी असल्यामुळे मी बाहेरचं सांगू शकत नाही, परंतु इतकी ताकद एका पवार नावाच्या ब्रँडवर कशी काय येते, ते पवारांच्या राजकारणामुळे. राष्ट्रवादीच्या इतिहासातून आपण आता वर्तमान परिस्थितीमध्ये येऊ. शरद पवार साहेबांनी जरी राष्ट्रवादीची उभारणी केली असली तरी फार अशी संधी अजित पवारांना दिली नसल्याचं कदाचित त्यांच्या मनात काहूर माजलं होतं. कारण नंतरच्या काळात युती आघाडीच्या झालेल्या वेगळ्या वेगळ्या घटना आणि काँग्रेस राष्ट्रवादीनं उद्धव ठाकरेंसोबत केलेली युती, भाजपला बाजूला ठेवण्यासाठी रचलेली व्यूहरचना, परंतु मुख्यमंत्री पदाचं स्वप्न मनात घेऊन पहाटेची शपथ घेऊन ज्या पद्धतीनं अजित पवारांनी एक पहिला ड्रामा केला, महाराष्ट्राला हादरा बसला. दुपारी दुसरा केला, महाराष्ट्राला हादरा बसला. नंतर अख्खी राष्ट्रवादीच भाजप सोबत गेली अजित पवारांच्या नेतृत्वाखाली. त्या काळात सुद्धा शरद पवारांना आजपर्यंत एवढा मोठा झटका कुणी दिलेला नव्हता. परंतु शरद पवारांनी पूर्वीचे सगळे दुःख सावरून घेतले, नंतर ते सावरू शकले का? परंतु शरद पवार हे ब्रँड, शरद पवार हे नाव महाराष्ट्रातून बाजूला करणं, राजकारणातून विसरणं हे कुणालाही शक्य नाही. परंतु पवार साहेबांनी तरी सुद्धा 24 तास पायाला भिंगरी बांधून वयाच्या 85-86 वर्षी सुद्धा त्यांनी पक्ष बांधणी केली. जी सोबत आहेत त्यांना घेऊन, जे सोबत नाहीत त्यांच्या विना त्यांनी त्यांचं काम केलं. मग त्यांना मदतीची गरज पडली, मग त्यांना आधाराची गरज पडली, मग विचारांची गरज पडली, मग चळवळीतल्या लोकांची गरज पडली, सगळ्या लोकांची गरज पडली. सोयीनं अगोदरही त्यांनी संवाद ठेवला होता, सोयीनं नंतरही संवाद ठेवला. फायदा काय झाला तर प्रत्येक नेत्यांच्या आसपास फक्त स्वार्थीच लोक इकडून तिकडे उड्या मारून त्यांच्या जवळ गेले. जे निष्ठावंत असतात, प्रामाणिक असतात, स्वाभिमानी असतात, त्यांचं प्रेम असतं, परंतु ते लाचारासारखं मागं पुढे करत नाहीत. अशी लोक पूर्वीही त्यांच्या जवळ गेली नव्हती आणि आत्ताच्या दरम्यानच्या काळात सुद्धा गेली नाही. परंतु मताच्या माध्यमातून मात्र कदाचित यांना फायदा झाला असता, झाला सुद्धा, परंतु तो कॅश करता आला नाही. ही सध्याची वास्तव भूमिका. जी पक्षफोड शिवसेनेची झाली, चिन्ह पळवलं, नाव पळवलं त्यांच्या नेत्यांनी, तसंच राष्ट्रवादीची अवस्था सुद्धा झाली. राष्ट्रवादीचे दोन तुकडे झाले. ज्या पद्धतीनं अजित पवारांनी जे काही कारनामा केला संपूर्ण पवार परिवाराला आणि महाराष्ट्राला, राष्ट्रवादीला आणि राजकारणाला जो काही जबरदस्त धक्का दिला, त्याच्यातून पवार परत सावरण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मित्रांनो, आता उत्तरार्धाकडे जाऊया. या सगळ्या गोंधळामध्ये महाराष्ट्रातल्या मतदारांचा विश्वास या नेत्यांनी 100% गमावला.
लोक जे प्रेम करत होते ते सुद्धा गमावलं. आणि इथं सुद्धा दोन गट तयार झाले. एक स्वार्थी लोकांचा गट जो सत्तेसोबत गेला आणि जो निष्ठावंत प्रामाणिक गट आहे ज्यांना सत्तेचं फारसं असं काही नाही, परंतु मी माझ्या साहेबांच्या विचारांच्या सोबत राहील असा एक गट झाला. भले सत्तेत नसले स्वाभिमानानं ते राहू शकतात. आणि जे सत्तेसोबत आहेत ते माल मसाला कमवून आता वेल सेटल पद्धतीनं जीवन जगतायत. परंतु राष्ट्रवादी भविष्याचं काय? भविष्यात शरद पवारांची व्यूहरचना काय असेल? त्यांना कधी देवेंद्र फडणवीसांचा मिस कॉल येतो, कधी प्रधानमंत्र्यांचा मिस कॉल येतो. अर्थात ते चांगलं बोलतात, चर्चा करतात, एकमेकांशी भेटतात, कुठंतरी एकत्र येतात, संवाद साधतात. लोकांमध्ये अशी कुजबूज आहे. ज्या राष्ट्रवादीचे दोन पवार वेगळे झाले, राष्ट्रवादी विभक्त झाली, कार्यकर्ते मात्र 2 नंबरचे 1 नंबरला आले, 3 नंबरचे 2 नंबरला आले. दोन विभागण्या झाल्यामुळं संधी बऱ्याच जणांना मिळाली. आता ते अस्वस्थ झाले. मग सुरुवात खालच्या कार्यकर्त्यांपासून पवार साहेबांपर्यंत आणि स्वार्थी कार्यकर्त्यापासून अजित पवारांपर्यंत सगळ्यांमध्ये चलबिचल आहे. बातम्या सुरू आहेत, परंतु नेते अनभिज्ञ ठेवण्याचं काम करतात. शरद पवारांना प्रश्न विचारला की अजित पवारांनी तुम्ही महाराष्ट्रात आणि सगळीकडे चर्चा सुरू आहे, एकत्र येणार का? अशी कुजबूज आहे, एकत्र येऊ शकतात. त्याच्या अगोदर चर्चा झाली होती राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का, युती होणार का? या चर्चेतून मग शरद पवार अजित पवार हा सुद्धा ब्रँड चालवला गेला. शरद पवारांनी सांगितलं मलाच माहित नाही. मित्रांनो, माझा तिसरा महत्वाचा टप्पा जो शरद पवारांची भविष्यातली व्यूहरचना काय असेल, मग ते स्वतंत्र लढतील, अजित पवारांना सोबत घेतील. ज्या उतरत्या वयामध्ये शरद पवारांचा विश्वासघात अजित पवारांच्या रूपाने, त्यांच्या स्वार्थी राजकारणाच्या रूपाने त्यांनी स्वतंत्र राष्ट्रवादी काढून सगळ्यांवर ताबा मारून त्यांनी जो काही त्रास देण्याचं काम केलं, आता जरी ते दोघे एकत्र यायचं म्हटलं तरी कुजबूज सुरू आहे. राष्ट्रवादी अजित पवारांकडचे जे 2 नंबर 3 नंबरचे नेते आहेत, प्रफुल्ल पटेल असतील किंवा सुनील तटकरे असतील, त्यांची इच्छा नाही पवार साहेबांसोबत यायची. आणि ज्या सुनील तटकरेंना किंवा प्रफुल्ल पटेलांना शरद पवारांनी सगळ्यात मोठी वेटो पॉवर दिली होती, फार मोठं स्थान दिलं होतं, तेच पवारांसोबत यायला इच्छुक नाहीत, अशी ही कुजबूज आहे. तसंच शरद पवारांच्या सोबत जी काही लोक असतील त्यांची सुद्धा काही लोकांची एकत्र येण्यासाठी त्यांचाही विरोध आहे. विरोध कुणाचा असेल काय असेल, परंतु राजकारणात टिकायचं असेल तर सत्तेशिवाय राष्ट्रवादी जगू शकत नाही. शरद पवार सुद्धा सत्तेशिवाय राहू शकत नाहीत. कुठलाही नेता राजकारण हा सत्तेसाठी करतो, परंतु विचारांचं काय? जे पक्ष, जे विचारधारा आणि जो नेता विचारांवर चालत नाही, ज्या पक्ष संघटनेला विचार नाही, ते जास्त दिवस टिकू शकत नाही. ते तात्पुरते काहीतरी हातपाय फडकू शकतात किंवा तात्पुरती हालचाल करू शकतात, पण कायमस्वरूपी स्वतःच्या अविचाराच्या जीवावर ते तग धरू शकत नाही. कधीही घात होऊ शकतो. जसं काल फडणवीसांनी एका खाजगी वाहिनीला सांगितलं, त्या निवेदकाने विचारलं मुलाखत घेणारा की फडणवीस साहेब, तुमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्याशी कसे संबंध आहेत, सगळं अलबेल चाललंय का, तुम्हाला विश्वासात घेतात का? ते म्हणले मला विचारत नाही किंवा चर्चा करावी एवढे आमचे काय असं होत नाही. त्या एका शब्दामध्ये बरेच कांगोरे आहेत, कसं घ्यायचं माहित नाही, पण त्यांच्या चूल वेगळ्या आहेत, यांची चूल वेगळी असं त्यांना सांगायचं होतं. पण हे एकत्रच आम्ही आहोत असं जसं सांगतात तसं भविष्यात शरद पवार सत्तेसोबत जाणार असतील तर ते विचारांशी फारकत घेतील का? पुरोगामी त्यांना एक शिक्का आहे तो बदलतील का? आणि मग शरद पवार हे जे काही मोठं वटवृक्ष झालेलं आहे तो एका विचारधारेने उभा केलेला आहे असं म्हणतात, तो खरंच तसा राहील का कार्यकर्त्यांच्या हितासाठी, राजकीय स्वार्थासाठी ते सत्तेसोबत जाणार? हे फक्त आणि फक्त पवार सांगू शकतात, तेही शरद पवार. अजित पवारांचं सांगू शकत नाहीत. ते एकत्र भेटतात, एकत्र येतात, कौटुंबिक एकत्र येतात, परंतु पक्षीय विचार ज्यावेळेस येतो त्यावेळेस ते स्वतंत्र असतात असं सांगतात. मित्रांनो, हा सगळा राजकीय गोंधळ आहे. याच्यात मरण कार्यकर्त्यांचं आहे, याच्यात मरण स्वार्थी राजकारणाचं आहे. भविष्यात जे काही होईल ते महाराष्ट्रामध्ये राहूनच होईल, परंतु दिल्लीच्या नेत्यांच्या मनात जे जे काही आहे तेच होणार. कारण एका अजित पवारांच्या विरोधात उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी त्यांच्या सोबत होती तेव्हा अजित पवारच टार्गेट होते. एकनाथ शिंदेच्या सगळ्या लोकांकडून ऐकलंच आपण गुवाहाटीला गेल्यावर. आता सुद्धा फडणवीसांच्या नेतृत्वाखाली अजित पवार सोबत आहेत. आता सुद्धा सगळ्यांचा विरोध अजित पवारांना आहे. याचा अर्थ पवार कुठेही जाऊ द्या त्यांना विरोध असतोच, फक्त ते शरद पवारांमुळे आजपर्यंत टिकून होते. भविष्यात काय होईल, एकत्र येतील की नाही हे आपण वाट पाहूया. पण या सगळ्या चर्चेमध्ये तुम्हाला काय वाटलं? मी जे बोलतोय ते खरंय का? हे एकत्र तर येणार नाहीतच, परंतु हे फक्त चर्चाचं पिल्लू सोडणार आणि दिशाभूल करणार. जो काही निर्णय लागणार आहे शिवसेनेचा लागू राष्ट्रवादीचा, दिल्लीच्या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामध्येच ते दडलेलं आहे, त्याशिवाय यांचं काहीही होऊ शकत नाही, हे तितकंच निर्विवाद सत्य आहे. बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करा, नसलं चॅनल सबस्क्राईब केलं तर नक्की करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शेवटी संविधानाशिवाय कुणीही काहीही करू शकत नाही, लक्षात ठेवा. धन्यवाद.